Cake म्हटलं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्याच आवडीचा विषय. त्यात chocolate cake म्हटलं की विचारायलाच नको. तर आज आपण सर्वात सोप्या पद्धतीने व अगदी घरातील उपलब्ध साहित्यात chocolate rava केक बनवणार आहोत. अतिशय सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा केक तयार होतो आणि चवीलाही भन्नाट लागतो. नमस्कार, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये मी अयोध्या आपलं स्वागत करते. अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर रेसिपीला आता सुरुवात करूया. सर्वप्रथम इथे एका मिक्सर जारमध्ये 1 कप रवा घेतला आहे. जाड बारीक इथे कुठलाही रवा तुम्ही वापरू शकता. आता यात अर्धा कप पिठी साखर टाकली. तुम्ही नॉर्मल जाड साखर वापरू शकता आणि साखर ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यात आपल्याला पाव कप अनस्वीटन कोको पावडर टाकून घ्यायची आहे. कोको पावडर मार्केटमध्ये इझिली कुठेही अवेलेबल आहे. नंतर यात आपल्याला पाव कप बिना वासाचे कुठलेही रिफाईंड तेल टाकायचे आहे. इथे तुम्ही साजूक तुपाचाही वापर करू शकता. यानंतर यात आपल्याला रूम टेम्परेचरवरचं अर्धा कप कमी आंबट दही टाकून घ्यायचं आहे. जास्त आंबट दह्याने केकचा स्वाद बिघडू शकतो. तर आता यानंतर यामध्ये आपल्याला रूम टेम्परेचरवरचं तापवून थंड केलेलं अर्धा कप दूध घालून घ्यायचं आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरमध्ये 2-3 मिनिट फिरवून पेस्ट तयार करून घ्यायची आहे. इथे मी मिक्सरमध्ये सर्व फिरवून घेतलं तर केकसाठी लागणारं बॅटर आता आपलं तयार झालं आहे. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार झालं आहे. असंच बॅटर आपल्याला केकसाठी आवश्यक आहे. हे बॅटर आता आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. आता याच्यावर झाकण ठेवून साधारणतः आपल्याला 15 ते 20 मिनिट हे रेस्ट होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे, ज्यामुळे त्यातील रवा चांगला फुलला जाईल. केकचं बॅटर रेस्ट होतंय तोपर्यंत गॅसवर मीडियम फ्लेमवर एक मोठं भांडं प्रीहीट व्हायला ठेवलंय. याऐवजी तुम्ही कुकर किंवा कढईचा वापर करू शकता. भांड्याच्या तळाशी आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता यात आपल्याला स्टँड ठेवून घ्यायचा आहे. स्टँड नसेल तर इथे तुम्ही वाटी किंवा प्लेटही उलटी करून ठेवू शकता. आता या भांड्यावर झाकण ठेवून साधारण 10 ते 15 मिनिटं आपल्याला मीडियम फ्लेमवर प्रीहीट करून घ्यायचं आहे. Cake बनवण्यासाठी इथे मी केक टीन वापरणार आहे. याऐवजी तुम्ही दुसरं कुठलंही भांडं, वाटी किंवा कुकरचा डबा इथे वापरू शकता. आता हे भांडं आपल्याला थोडंसं तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आहे. संपूर्ण भांडं हे तेल लावून व्यवस्थित आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. आता भांडं आपलं हे व्यवस्थित ग्रीस झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मैदा टाकून घ्यायचा आहे व हाताने टॅप करत व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे संपूर्ण भांड्याला मैद्याने कोट करून घ्यायचा आहे. याऐवजी तुम्ही इथे अवेलेबल असेल तर बटर पेपरचाही यूज करू शकता. सर्व बाजूने भांडं हे आपलं कोट करून झालं आहे.
10 ते 15 मिनिट झालेले आहे. केकसाठीचं आपलं हे बॅटर छान असं रेस्ट झालेलं आहे. रवा फुलल्यामुळे हे थोडंसं घट्ट झालेलं आहे. गरज वाटल्यास 1-2 चमचे दूध वापरून बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आता या बॅटरमध्ये आपल्याला एक संपूर्ण पॅकेट इनो फ्रूट सॉल्ट टाकून घ्यायचं आहे. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी 2 चमचे दूध टाकून घ्यायचं आहे. इनो ॲक्टिवेट झाल्यानंतर एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बॅटर आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. हे आता आपल्याला मैद्याने कोट करून घेतलेल्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा, केकचं बॅटर हे आपलं अगदी परफेक्ट रिबन कन्सिस्टन्सीचं झालेलं आहे. अशाच प्रकारचं बॅटर हे आपल्याला केकसाठी आवश्यक आहे. आता दोन्ही हाताने हलकं हलकं टॅप करत आपल्याला यातले एअर बबल काढून घ्यायचे आहे. आता गॅसवर प्रीहीट व्हायला ठेवलेल्या भांड्यामध्ये आपल्याला हा केक ठेवून घ्यायचा आहे. भांड्यावर झाकण ठेवून मीडियम फ्लेमवर आपल्याला हा केक 35 ते 40 मिनिट बेक होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. इथे गॅसची फ्लेम ही आपल्याला मीडियमच ठेवायची आहे, ज्यामुळे आपला केक हा छान असा बेक होईल. आता 35 ते 40 मिनिट झालेले आहेत. झाकण खोलून बघूया. केक हा आपला परफेक्ट असा बेक झालेला आहे. आता इथे टूथपिकने हा केक आपण चेक करणार आहोत. तर टूथपिक ही क्लीन आहे म्हणजे केक आपला छान असा बेक झालेला आहे. आता या केकला 10 ते 15 मिनिट थंड होण्यासाठी बाहेर काढून घेऊया. तुम्ही बघू शकता, आता इथे केक हा आपला परफेक्ट बेक झालेला आहे. आता हा थंड झाल्यावरच आपल्याला डिमोल्ड करायचा आहे. तर बघा, आता केक इथे थंड झाला आहे. सुरीच्या मदतीने आपण कडा मोकळ्या करून घेणार आहोत आणि नंतर भांडं उलटं करून हलका हाताने टॅप करत केक काढून घ्यायचा आहे. तर बघा, अतिशय स्पॉन्जी जाळीदार असा रवा चॉकलेट केक हा आपला बनवून तयार झालेला आहे. आता याच्यावर आपण गार्निशिंगसाठी डबल बॉईल केलेले चॉकलेट टाकून घेणार आहोत. तर इथे केकवर सर्व बाजूंना छान स्प्रेड करून हे चॉकलेट आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे ऑप्शनल आहे, याऐवजीही तुम्ही केक एन्जॉय करू शकता. आता यावर आपल्याला छोटे छोटे शुगर बॉल हे गार्निशिंगसाठी टाकून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपला जगातील सर्वात सोपा व घरात उपलब्ध असलेल्या मोजक्या साहित्यात स्पोंजी असा रवा चॉकलेट केक तयार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटत्या ते कमेंट करून नक्की सांगा. तर बघा, हा आपला रवा केक खाण्यासाठी आता तयार आहे.